हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या मंगळवार 23 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. गिरिजाने चक्क रुद्रप्रताप विरुद्ध तक्रार केली आहे की त्याने मुलींची छेड काढली, चेंजिंग रूममध्ये मुलींचे फोटो काढलेत आणि पोलिसांनी रुद्रप्रतापला अटक केली आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. girija देवी आईचा आशीर्वाद घेत असते, त्याच वेळेस रुद्रप्रताप तिच्या हातामध्ये देवी आईचा प्रसाद देतो. हा प्रसाद पाहून girija खूप खुश होते, पण तेवढ्यात तिला दिसतं की रुद्रप्रतापने हा प्रसाद दिलाय, त्यामुळे तिला मोठा धक्काच बसतो आणि ती जाब विचारते, तुम्हाला सांगितलं होतं ना माझा पाठलाग करायचा नाही, तुम्ही येथे पण आला का? आणि ती रागारागाने तेथून निघून जाते. रुद्रप्रताप देवीसमोर हात जोडतो आणि म्हणतो, आई तू माझी इच्छा लगेचच पूर्ण केली, काय संकेत आहे हा? तुझ्या चरणी आमची दुसऱ्यांदा भेट झालीये, याचा अर्थ आमचं नशीब नक्कीच एकमेकांशी जोडलं गेलंय. आता मला तिचं नाव विचारायला हवं, असं म्हणून रुद्रप्रताप हा लगेचच तिच्या मागे मागे जाऊ लागतो. पण त्याच वेळेस त्याचा सख्खा मावस भाऊ म्हणजेच सगुणाचा मुलगा तेथे येतो आणि म्हणतो, काय राव, तुझ्यावर कुणी मंत्र फुकलाय? माणूस समोरून येतोय तरी तुला दिसत नाहीये का? कुठे चाललाय? rudra म्हणतो, तू थांब, मला एक महत्वाचं काम आहे, आणि तो जाऊ लागतो. पण भाऊ त्याला थांबवतो आणि म्हणतो, खरं सांग, कुणी मंत्र फुकलाय? त्याशिवाय जाऊ देणार नाही. रुद्रप्रताप त्यालाही आपल्या बरोबर घेऊन येतो. girija मोनूजवळ येते तर मोनू म्हणतो, त्यांनी मला एकच ताट दिलं, मी तुझं ताट मागितलं तर म्हणाले की पुन्हा लाईन लागावी लागेल. तर girija म्हणते, काही होत नाही, मला देवी आईचा प्रसादही मिळालाय, आपलं यात भागून जाईल, चल आपण जाऊया. तर मोनू चिडून म्हणतो, कशाला, आपण हे दानाचं अन्न खातोय, दान दिलेलं अन्न खातोय, आज तुझा बर्थडे, मस्त हॉटेलमध्ये जेवायला पाहिजे होतं ना. girija मोनूवर चिडून म्हणते, असं नाही बोलायचं, देवी आईचा प्रसाद आहे ना. तर मोनू म्हणतो, मी प्रसादाला नाव नाही ठेवते, जाऊ दे. तर girija त्याला गप्प बसायला सांगते. इकडे rudra हा आपल्या मित्राला, आपल्या भावाला girija दाखवतो आणि म्हणतो, पहा ती मुलगी किती गोड आहे ना. तर हा भाऊ म्हणतो, हा ह्या मुलीने मंत्र मारलाय का तुझ्यावर? ही मुलगी तर माझ्या ओळखीची आहे, ओळखतो मी तिला. हे ऐकून रुद्रला खूप आनंद होतो. rudra विचारतो, कस काय ओळखतो आणि तिचं नाव काय आहे? तर हा मित्र सांगतो, अरे लहानपणापासून माझ्या घरी येते ती, माझ्या बहिणीसारखी आहे, girija नाव आहे तिचं. girija नाव ऐकून rudra खूप खुश होतो. हे सुद्धा देवीचं नाव आणि खरंच girija देवीचंच रूप आहे असं त्याला वाटतं. गिरिजाची स्माईल त्याला खूप आवडते. तर इकडे रुद्रप्रतापचा बाप nageshwar आपल्या अड्ड्यावर येतो. तेथे त्याच्या गुंडांनी त्याच्या ड्रायव्हरला सदाशिवला पकडून ठेवलेलं असतं. सदाशिव खूप घाबरलेला असतो. तेव्हा nageshwar म्हणतो, अरे हे तुम्ही काय करताय? हा माझा ड्रायव्हर आहे, त्याला खाली का बसवलंय? त्याला तर नेहमी खुर्चीवर बसायची सवय, बसवा त्याला खुर्चीवर. असं म्हणून तो आपल्या माणसांना सदाशिवला खुर्चीवर बसायला सांगतो आणि त्याच्या समोर जाऊन बसतो. दुसरीकडे girija आणि मोनू हे देवीचा प्रसाद खात असतात. rudra म्हणतो की माझी तिच्याशी ओळख करून देतो का? भाऊ यासाठी तयार होतो आणि त्याची ओळख करून देणार. इतक्यात सगुना मंदिरात येते. सगुणाला पाहून भाऊ खूप घाबरतो आणि म्हणतो, माझी आई आली. अरे आपण दोघे सख्खे मावस भाऊ जरी असलो आणि ती तुझी सख्खी मावशी जरी असली ना तरी आपल्या दोघांना एकत्र पाहिलं तर ती माझा जीव घेईल. आपल्या आयांमध्ये अजूनही विस्तव जात नाही, त्यांच्यातला वाद संपलेला नाहीये, त्यामुळे माझी आई आहे तोपर्यंत मी ओळख नाही करून देऊ शकत. तर सगुना ही मोनू आणि गिरिजाला पाहते आणि विचारते, तुम्ही दोघे इथे काय करताय? girija, आज तर तुझा वाढदिवस आहे ना? मोनू सांगतो, कसला काय वाढदिवस, आमच्या त्या दारुड्या बापाने आमची शेगडीच. मोनू काही बोलणार तर girija त्याला गप्प बसवते आणि म्हणते, गप्प बस, काहीच बोलू नको. रुद्रला काही ऐकू येत नसतं, पण गिरिजाचं बोलणं, तिची स्माईल हे सगळं तो पाहतच राहतो, तिच्या सौंदर्यामध्ये हरवून जातो. सगुना विचारते, त्याला का गप्प बसवलं, तो काहीतरी सांगत होता ना? girija म्हणते, तो काहीतरी अशीच बडबड करत असतो, तू नको लक्ष देऊ, आम्ही आता जातोय. असं म्हणून ती मोनूला घेऊन तेथून जाते. girija गेली म्हणून रुद्रप्रताप म्हणतो, ती गेली, मला तिला भेटायचं होतं. तर हा भाऊ सांगतो, अरे मला सुद्धा तिला भेटायचं होतं, आज तिचा वाढदिवस आहे ना, तिला हॅपी बर्थडे विश करायचं होतं. आज गिरिजाचा वाढदिवस आहे हे ऐकून रुद्रप्रतापला खूप आनंद होतो आणि तो गिरिजाचा वाढदिवस साजरा करायचा ठरवतो. girija आणि मोनू हे दोघेही घरी येतात. तर girija मोनूवर चिडलेली असते आणि म्हणते, मी तुझ्यावर खूप रागावली आहे, आपली अडचण दुसऱ्या कोणालाही सांगायची नाही, आपल्या अडचणीतून आपणच मार्ग काढायचा असतो हे नेहमी लक्षात ठेव. मोनू सॉरी म्हणतो आणि घरात जाऊ लागतो. तेवढ्यात त्याला केक दिसतो. केक पाहून त्याला खूप आनंद होतो आणि म्हणतो, तायडे, तुझ्या वाढदिवसासाठी कोणीतरी केक पाठवलाय. गिरिजाला वाटतं की तिच्या बाबांनीच केक आणलाय आणि ती म्हणते, बाबांनी तर आणला नसेल. तर मोनू म्हणतो, तो बेवडा अजून शुद्धीत आला असेल का, त्याने कसला केक पाठवलाय, नक्कीच सगुना मावशीने पाठवलेला असेल. गिरिजाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, चल आपण केक कापूया. तर दुसरीकडे nageshwarचा ड्रायव्हर हा खूप घाबरलेला असतो. nageshwar त्याला म्हणतो, सदाशिवराव मस्तपैकी दारू पिऊया, तुम्हाला देशी तर चालत नाही, विदेशीच लागते ना. असं म्हणून तो सुभानरावाला 2 पेग भरायला सांगतो स्कॉचचे, मला 60 आणि तुम्हाला 90. सुभानराव दारूचे पेग भरू लागतो. सदाशिव खूप घाबरलेला असतो. सुभानराव त्याला दारू प्यायला सांगतो. सदाशिव नको साहेब, नको साहेब म्हणतो. तर nageshwar त्याला जबरदस्तीने दारू घ्यायला सांगतो आणि म्हणतो, ही दारू खूप वाईट आहे, दुधारी शस्त्र आहे, पोटात गेली की मेंदू हलका होतो पण जीभ सैल पडते आणि तुमची सुद्धा तीच चूक झाली आहे. इकडे सगुना देवी आईच्या मंदिरात येते आणि म्हणते, आई, मागील 25 वर्षांपासून याच दिवशी मी तुझा जागर करते, तुझा गोंधळ घालते, त्याचबरोबर मी त्या nageshwarचं श्राद्ध सुद्धा घालते. एकीकडे मी तुला प्रसन्न करते तर दुसरीकडे त्या यमाला सुद्धा.
त्या nageshwar ने माझ्या संसाराचा विस्कोट केलाय, माझ्या नवऱ्याला देशोधडीला लावलंय. अजून तुम्हाला किती वाट पाहायला लावणारे, त्याचा अंत कधी करणारे, त्याला देशोधडीला कधी लावणारे? मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, मला फक्त तुझं उत्तर हवंय. असं म्हणून सगुणा ही देवी आईला प्रार्थना करते की nageshwarला शिक्षा दे, त्याला त्याच्या पापांची शिक्षा मिळालीच पाहिजे. इकडे nageshwar हा सदाशिवला म्हणतो, काल रात्री 10 वाजता अपना बार तू दारू पीत बसला होता, तुझे 3 पेग झाले. त्यानंतर साध्या वेशातील पोलीस आला, त्याने तुला आणखीन 2 पेग पाजले आणि तुला माझ्या गाडीबद्दल माहिती विचारली आणि मग तू आपल्या दारूच्या मालाबद्दल त्याला सगळी माहिती दिली. आपला अड्डा कुठे, गाडी कधी निघते, कुठून निघते, गाडीचा नंबर काय, हे सगळं तू त्याला सांगितलं नाही का? हे ऐकून सदाशिव चांगलाच घाबरतो. तो हे सगळं मान्य करतो आणि पाया पडून nageshwarची माफी मागतो की साहेब मला माफ करा. तर nageshwar म्हणतो, मी माझ्या सख्ख्या मेहुण्याला माफ नाही केलं, तुला काय माफ करेल? त्याच वेळेस उर्वशी ही प्रभासच्या रूममध्ये येते आणि उखाणा घेते आणि सांगते, प्रभास हाच उखाणा घेतला होता ना मी लग्नामध्ये, तुझ्यावर किती प्रेम केलं होतं, पण तू माझ्या दादाचा विश्वासघात केला, त्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे आणि तुला याच अवस्थेत ठेवण्यासाठी तुला हे औषध घ्यावं लागेल. असं म्हणून ती प्रभासच्या तोंडामध्ये गोळी कोंबते आणि त्याला पाणी पाजू लागते. तर प्रभास ग्लासला जोरात धक्का देतो, ग्लास खाली पडून फुटतो. उर्वशीला खूप राग येतो. त्याच वेळेस वासंती तेथे येते आणि विचारते की काय झालं. उर्वशी चिडून म्हणते, तुला किती वेळ सांगितलंय मला न विचारता या खोलीत नाही यायचं, हे साफ करून घे. असं म्हणून उर्वशी तेथून जाते. तेवढ्यात प्रभास गोळी तोंडातून बाहेर फेकतो. वासंती ही गोळी पाहते आणि कचरा कुंडीत टाकते. तेव्हा तेथे अनेक गोळ्या असतात. वासंती प्रभासला म्हणते, प्रभास दादा मला माहितीये तुम्हाला खूप त्रास होतोय, पण लवकरच तुमचा हा त्रास संपणार आहे, देवी आईचं रूप आपल्या घरात येणार आहे. प्रभासला सुद्धा याबद्दल विश्वास असतो. तर इकडे nageshwar हा सदाशिवला म्हणतो, तुला आता जीव द्यावा लागेल. तर सदाशिव त्याची विनवणी करतो, नाही साहेब माझा जीव घेऊ नका, मी पोलिसांकडे जातो, सगळा आरोप स्वतःवर घेतो, माझा जीव गेला तर मी तुमचं नाव नाही घेणार. तर nageshwar म्हणतो, तेच तर मला पाहिजे, एकदा का तुझा जीव गेला तू माझं नाव घेऊच शकत नाही. तर सदाशिव त्याची विनवणी करतो, मला 2 मुलं आहेत, बायको आजारी असते, आईबापाची काळजी आहे. nageshwar त्याला म्हणतो, त्यांची काळजी मी घेईल, तू काळजी करू नको. असं म्हणून तो सुभानरावाला या ग्लासमध्ये चक्क विष टाकायला सांगतो आणि सदाशिवला प्यायला देतो. तर इकडे girija आपल्या बर्थडेचा केक कट करते. तिला खूप आनंद झालेला असतो. ती मोनूला केक भरवते, मोनूही तिला केक भरवतो. दोघे मस्त वाढदिवस साजरा करतात आणि हे सगळं रुद्रप्रताप चोरून पाहत असतो. भाऊ त्याला म्हणतो, जा ना पुढे, सगळं सांग ना तिला. तर rudra म्हणतो, मला तिच्या आनंदावर हक्क नाही सांगायचा आहे, तिचा आनंद साजरा करताना मला तिला पाहायचंय. girija तू खूप गोड हसते, अशीच नेहमी हसत राहा.
तुझ्यावर आलेली सगळी संकटं मी झेलेल, असं म्हणून तो गिरिजाची नजर काढतो. तर इकडे सदाशिव दारू पिऊन टाकतो, त्यामध्ये विष असल्याने तो लगेचच जागेवर पडतो आणि मरतो. तर nageshwar मनातल्या मनात विचार करतो, तू कोण आहे माझा साधा ड्रायव्हर, तुला मी काय सोडणार. मी त्या देवकी आणि अंगदच्या मड्यावर उभं राहून हे साम्राज्य उभं केलंय. माझ्या पोटच्या लेकाला जरी माझं सत्य समजलं ना तरी मी त्याचा जीव घेईल. तू कोण आहे माझ्यासमोर, असा विचार nageshwar करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रुद्रला समजणार की एका कपड्यांच्या दुकानामध्ये ट्रायल रूममधून मुलींचे फोटो काढले जात आहे. तो तेथे सगळी तपासणी करायला जाईल, पण त्याच वेळेस girija तेथे येईल. गिरिजाला सुद्धा ही गोष्ट समजणार आणि तिचा गैरसमज होईल की मुलींचे फोटो काढणारा rudra प्रतापच आहे. ती चक्क पोलिसांना बोलवेल आणि rudra प्रतापला त्यांच्या हवाली करेल, त्याच्या विरुद्ध तक्रार करेल. पण जेव्हा ही गोष्ट उर्वशीला समजणार त्यानंतर ती रुद्रला सोडवायला पोलीस स्टेशनमध्ये येईल. मग आता नेमकं पुढे होणार तरी काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.